ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली असून दरम्यान शहरात अनेक ठिकाणी नंदीध्वजाची पूजा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शेळगी येथील माजी नगरसेवक अविनाश महादेव पाटील यांच्या परिवाराच्या वतीने मनसिद्ध या निवासस्थानात मोठ्या भक्तिमय वातावरणात नंदीध्वजाचे पूजन करण्यात आले. यावेळी हर्र बोला हरचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी युवा मोर्चा अध्यक्ष किरण देशमुख, माजी परिवहन समिती सभापती महादेव पाटील, अशोक बुरांडे काका, राज पाटील, केदार पाटील, अनिल पाटील, सुरेश हत्ती, राजशेखर रोडगीकर, ज्येष्ठ नागरिक संघाचे बाबूराव नरोडे, शिवलिंग शहाबादे, BR Inde, Khanapure sir, Manmath Konapure, Hiremath sir, Revansiddha Yelshetty, Nagnath Balshetty, Revansiddha Dhappadhule, Kedar Balshetty, Sandeep Dulange, Pravin Gundu, Shubham Patil, Nagesh Yelshetty, Pintu Borgaonkar, Amar Katap, Shailesh Hattargi, Ashok Dhappadhule, Sumit Patil, Abhijit Patil, Chetan Vijapure, Nagesh Buddhe, Siddhu Zhendekar, Sumit Pampatwar, Harish Gandhi यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.